महाराष्ट्राच्या या स्फोटक परिस्थितीमध्ये एवढंच म्हणावं लागेल हे पक्ष पक्ष नाहीत तर हे पक्ष आपापल्या आप जातीचे पक्ष आहेत आणि आपापल्या आप जातीच्या बाहेर पडायला तयार नाहीत अशी परिस्थिती आहे श्रीमंत मराठ्यांचा पक्ष असा जर बघितला तर शरद पवारांचा पक्ष आहे काँग्रेस आहे अजित पवारांचा पक्ष आहे असं त्या ठिकाणी ठिकाणी कायस्थ प्रभू आणि ब्राह्मणांचा पक्ष असं म्हणायचं झालं तर मग बी आणि उद्धव सेना अशी असताना वेगळी त्या ठिकाणी करता येईल अशा या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये वनवा पेटू नये लोकांचा वनवा पेटू नये या दृष्टीने एक आरक्षण बचाव यात्रा ही सुरुवात करतो आहोत उद्या चैत्यभूमी पासून सुरुवात होईल चैत्यभूमी पासून शिवाजी मंदिर जे आहे तिथे असणारं पोटवाल गार्डन आहे पोटवालांच्या असणाऱ्या स्मरणार्थ त्या ठिकाणी असणारं दोन मिनिटं आम्ही असणारं स्तब्ध राहू आणि त्यानंतर पुढे ती असणार पुण्याला पुळेवाड्या या ठिकाणी थांबणार आहे साताऱ्याला नायगाव या ठिकाणी थांबणार आहे आणि मुकामाला कोल्हापूरला जाणार आहे एकंदरीत जे जिल्हे आम्ही कव्हर करणार आहोत ते कोल्हापूर सांगली पंढरपूर सोलापूर लातूर त्याच्यानंतर उस्मानाबाद बीड परभणी नांदेड नांदेड नंतर असणार यवतमाळ अमरावती अकोला जालना आणि बुलढाणा आणि औरंगाबाद या ठिकाणी आम्ही असणार सात किंवा आठ तारखेला आताच्या कार्यक्रमाप्रमाणे आम्ही असणार सात तारीख अशी धर्ती आहे त्याची सांगता करण्याची औरंगाबादला दुपारी बारा वाजता जाहीर सभा त्याचा असणारा समारोप उद्देश आमचा हाच आहे की एका बाजूला ओबीसी हा प्रचंड घाबरलेला आहे आणि विशेष करून मायक्रो ओबीसी जो आहे तो घाबरलेला आहे मागच्या बारा दिवसामध्ये लहान ओबीसी मधले नऊ कार्यकर्त्यांवरती हमला झालेला आहे काही जणांची म्हणजे नाभिक समाजाची जे आहेत त्यांची दुकानं त्या ठिकाणी जाळण्यात आलेली आहेत माहिती आमच्यापर्यंत आमच्या ती लहान ओबीसी मधल्याने दुकानं उभे उब, उघडलेली आहेत किंवा व्यवसाय सुरुवात केलेला आहे त्यांच्या दुकानावरती जायचं नाही त्यांच्या दुकानातून विकत घ्यायचं नाही त्यांच्याबरोबर काहीही व्यवहार करायचा नाही असे आदेशही निघालेले आहेत आणि मी असताना मानतो की ही परिस्थिती अत्यंत स्फोटक आहे तेव्हा या परिस्थितीतून हे शांततेचा मार्ग कसा निघेल बघा पाटील यांनी असताना जी काही मागणी केलेली आहे एक तर आम्हाला आरक्षण द्या नाही तर आरक्षण काढून टाका अशी असणारी परिस्थिती आहे दुसऱ्या बाजूला मागच्या ज्या लोकसभा निवडणुका झाल्या त्या लोकसभेमध्ये एकतीस कुंडी मराठा समाजाचे आमदार खासदार निवडून नूरू, गेल्यामुळे आणि मध्यंतरी शरद पवारांचं स्टेटमेंट असं होतं की आम्ही दोनशे पंचवीस जागा निवडून आणणार याच्याने परिस्थिती अजून अजूनच भयानक झाली अशी मी त्या ठिकाणी मानतोय दुसरं एक सगळ्यात महत्वाचं जे आहे आणि ते म्हणजे की असा प्रचार केला जातोय की विश्वनाथ प्रताप सिंग यांनी ओबीसीचा आरक्षण तर दिलं त्यांना ते पार्लमेंटमध्ये त्यावेळेस भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस या दोघांनी मांडू दिलं नाही आम्ही ते हाणून पाडू म्हणून अशी असणारी भूमिका त्यावेळेस घेतली आणि म्हणून आरक्षणाचा मुद्दा पार्लमेंटमध्ये आश्वासन दिल्यामुळे त्यांनी एका जी आर मार्फत त्या ठिकाणी काढण्यात आलेला आहे की जो जी आर चॅलेंज करण्यात आला होता आरक्षण घटनेशीर आहे की नाही याच्यावरती असणारा इंद्रा साधीच्या केसवरला डिसिजन आहे पण गवर्मेंट जी प्रचार असा केला जातोय तो कधीही बदलता येतो त्याला स्थगिती देता येते आणि वातावरण कशा रीतीने चिघळेल अशीच परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण केल्या जात आल्यामुळे अजूनच चिंतेची बाब त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे ही खरीच परिस्थिती आहे का की आपल्याला असणारा आरक्षण ही जी आर मार्फत मिळालेला आहे आणि उद्या दोनशे पंचवीस निवडून आणायची जी आहे दोनशे पंचवीस निवडून आले तर इथे रद्द करायचं आणि वरती केंद्राचं सरकार पंधरा मताच्या मेजॉरिटीमध्ये असल्यामुळे एकतीस जणांचा वापर करायचा असा जो एक अंडरग्राऊंड प्रचार चाललेला आहे त्यातून लोकांमध्ये म्हणजे विशेष करून ओबीसीमध्ये एक भीती मोठ्या प्रमाणात मिळाली आहे आहे तिला एड्रेस करायला आणि त्याच्याचबरोबर महाराष्ट्रामधलं सलोख्याचं वातावरण हे राहिलं पाहिजे यासाठी पक्षाच्या वतीने आम्ही हा चौदा दिवसाचा असणारा एक मार्च सेन्सिटिव्ह एरिया जो झालेला आहे त्या सेन्सिटिव्ह एरियातून काढतो आहोत अपेक्षा ही आहे त्या ठिकाणी की आमच्या ह्या मार्च मार्चच्या माध्यमातून एक महाराष्ट्रामध्ये जी स्फोटक परिस्थिती दंगलग्रस्त परिस्थिती एकमेकांना पाण्यात बघण्याची जी परिस्थिती आहे तिला कुठेतरी आळा घालण्याचा असणार ही यात्रा काम करेल आणि बरोबर हा जो प्रचार अपप्रचार आहे त्या संदर्भातलं जागृती लोकांमध्ये आणून एक शाश्वत व्यवस्था आणि शाश्वत विश्वास हा पुन्हा निर्माण करावा या दृष्टीने आमची ही यात्रा आहे अनेक महाराष्ट्रातल्या सीच्या संघटना ज्या आहेत त्यांना आम्ही त्या स्वतःहून येत आहेत सामील होत आहेत पक्षाच्या वतीने जे सीचे नेते आहेत त्या सगळ्यांना आम्ही असं पत्र दिलेलं आहे जे विरोधी कॅम्पमध्ये शरद पवार हे विरोधी कॅम्पमध्ये आहेत त्यांनाही आम्ही असं पत्र लिहिले की आपणही त्या ठिकाणी या तेव्हा आमचा हेतू हा शांततेचा असणारा एक हेतू आहे जनजागरणाचा हेतू आहे त्याला तिथले पॉलिटिकल सिस्टम्स सहकार्य करतील असं मी अपेक्षा बाळगतो